जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. इथे आपण पाहू शकता ते कचरा टाकून ठेवतात. तर जे कचरा टाकतात त्यांच्यावर महानगरपालिका जूचंद्र यांच्यातर्फे कारवाई झाली पाहिजे. पाहू शकता, कारण अशा प्रकारे घाणीचं वातावरण आणि रोगराई पसरण्याचं ठिकाण आहे असं होईल. रोगराई पसरल्यामुळे आणि आपल्या महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सुद्धा अशा अवस्थेमध्ये काम करावं लागतं. इकडे तिकडे कचरा फेकू नका कोणी, नागरिकांना पण विनंती आहे आणि महानगरपालिका जूचंद्र यांना विनंती आहे की दंडात्मक कारवाई करण्यात यावी, तिथे तिथे कचरा फेकण्यात येऊ नये. कारण महानगरपालिकेच्या घंटा गाड्या जर फिरत असतील आणि जर नागरिक इकडे तिकडे घंटा गाडी सोडून जर इकडे तिकडे कचरा फेकत असतील तर जे नागरिक कचरा टाकत असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. कारण आपल्या जुचंद्र गाव एकदम स्वच्छ राहायला पाहिजे. पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र, जय महाराष्ट्र. पाहू शकता कुठे कुठे कचरा टाकून ठेवलाय बघा, अख्खं वातावरण घाण करून ठेवलंय. पाहू शकता एरिया. जय महाराष्ट्र. आणि महानगरपालिका जुचंद्र यांना विनंती आहे की जिकडे तिकडे बॅनर लावा, जिथे कचरा टाकण्याची ठिकाण आहे तिकडे बॅनर लावा. तिथे येता जाता लोक गाडीने प्रवास करतात आणि पटकन इकडे पिशव्या टाकून जातात, तर याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. जय महाराष्ट्र.